शिक्षा अंतर्गत ग्रंथालय पुस्तक निर्मिती दोन हजार चोवीस पंचवीससाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत ग्रंथालय पुस्तकांची स्तरनिहाय व माध्यमनिहाय पुस्तक निर्मिती करण्यात आली. यामध्ये कुमार विद्या मंदिर गांधीनगर नंबर तीन, केंद्र गांधीनगर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील अध्यापिका सौ संगीता भरत अलगौंडर दिवटे यांचं काव्यांगण या पुस्तकाची इयत्ता चौथी ते पाचवीच्या स्तरासाठी मराठी माध्यमातून राज्यस्तरावर निवड झाली असून S C E R T यांच्यामार्फत काव्यांगण या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे. सदर पुस्तक महाराष्ट्रातील जवळपास सत्तर हजार शाळांमध्ये वितरित करण्यात येणार आहे. कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब दिवटे यांची कन्या कुरुंदवाडची लेक सौ संगीता भरत अलगौंडर दिवटे हिनं महाराष्ट्रात नाव मिळवल्याबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सदर पुस्तकामध्ये पर्यावरणविषयक जनजागृ जाणीवजागृती निर्माण करणाऱ्या व विद्यार्थ्यांमध्ये विविध मूल्यांची जोपासना व्हावी या उद्देशाने रचलेल्या कवितांचा समावेश केलेला आहे. सदर पुस्तकाचं मुखपृष्ठ चिरंजीव सर्वज्ञ अलगौंडर इयत्ता पाचवी याच्या स्वकल्पनेनं रेखाटलेल्या चित्रातून साकारलेलं आहे. रंगीत व समर्पक चित्रांमुळे हे पुस्तक अतिशय बोलकं झालं आहे. त्यामुळे हे पुस्तक निश्चितच विद्यार्थ्यांच्या पसंतीस पडेल. या पुस्तकाच्या निर्मितीसाठी अनेकांचं मार्गदर्शन लाभलं आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर भोईसाहेब, वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर रसाळ मॅडम, वरिष्ठ अधिव्याख्याता श्री कुंभार साहेब व डाएटचे सर्व अधिकारी गुरव सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच करवीरचे गट शिक्षण अधिकारी समरजित पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी आनंदराव आकुर्डेकर, श्री तोतारी, श्री मानकर, श्री आंग्रे, श्रीमती गायकवाड मॅडम, सौ पाथरे मॅडम, केंद्रप्रमुख संजय गांगण, मुख्याध्यापक सौ मीना रेगे, महावीर कांबळे, राजेंद्र लवटे, योगेश हाबळे, श्रीमती मनीष मनीषा नागरगोजे, श्रीमती तेजस्विनी नेहरकर, सौ प्रज्ञा धोत्रे, अध्यक्ष व सदस्य शालेय व्यवस्थापन समिती गांधीनगर, सरपंच व सर्व सदस्य ग्रामपंचायत गांधीनगर या सर्वांची प्रेरणा लाभली आहे. त्याचप्रमाणे संगीता अलगौंडर यांचे वडील बाळासाहेब दिवटे, पती भरत अलगौंडर, चिरंजीव अनोम अलगौंडर, अक्षय ढाले, सुवर्ण मुद्रणालय, सौ आरती लाटणे, सौ सादिया मुजावर, सौ धनश्री भंग, सौ दीपाली केटकाळे यांचं मौलिक सहकार्य लाभलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.